वक्फ सुधारणा विधेयकावरुन केंद्र सरकार आणि विरोधक यांच्यात बरंच राजकारण गेल्या काही दिवसात बघायला मिळालं. वक्फ अनेक ठिकाणी जमिनी लाटतंय पासून केंद्र सरकारला वक्फच्या जमिनी लाटायच्या आहेत इथपर्यंत आरोप प्रत्यारोप झाले. प्रकरण शेवटी न्यायालयात गेल्यानंतर कोर्टानं या वक्फ सुधारणा कायदा दोन हजार पंचवीस बाबत काय म्हटलंय पाहूयात.
वक्फचा मोठ्या जमिनीवर दावा, वक्फचा मंदिरावर दावा, वक्फ बोर्डचा अख्ख्या गावावरच ताबा, अशा काही दाव्यांची मधल्या काळात बरीच चर्चा झाली. त्यामुळे वक्फ बोर्डवर नियंत्रण असावं अशा एका मागणीने जोर धरला. सरकारच्या हालचाली सुरू झाल्या. वक्फ सुधारणा विधेयक सरकार आणण्याच्या तयारीत असतानाच यावरून बराच गदारोळ झाला. संसदेत विधेयक मंजूर करून त्याला कायद्याचं स्वरूप देतानाही त्यावर अनेक आक्षेप घेतले गेले. पण सरकारने त्याला फार महत्त्व न दिल्यानं कायद्याला न्यायालयात आव्हान दिलं गेलं. जवळपास सत्तर याचिका वक्फ सुधारणा विधेयकाविरोधात दाखल करण्यात आल्या. त्याचबद्दलच्या याचिकेवर कोर्टाने आज आपला अंतरिम निकाल दिलाय. मागणी होती संपूर्ण कायद्याला स्थगिती देण्याची, पण सर्वोच्च न्यायालयाने संपूर्ण कायद्याला स्थगिती देण्यास नकार दिलाय. सर्वोच्च न्यायालय आपल्या अंतरिम निकालात काय म्हणालय, तर केंद्राचा वक्फ सुधारणा कायदा संपूर्णपणे रद्द करण्यास कोर्टाने नकार दिला. हा कायदा दुर्मिळ प्रकरणांमध्ये स्थगित केला जाऊ शकतो असं कोर्टाने म्हटलंय. केंद्र आणि राज्य वक्फ बोर्डावर अकरा पैकी तीन पेक्षा जास्त सदस्य बिगर मुसलमान नकोत असं कोर्टाने म्हटलंय. वक्फचा मुख्य कार्यकारी अधिकारी शक्य असल्यास मुस्लिम असावा यावर कोर्टाने भर दिलाय. वक्फवर गैरमुस्लिम सीईओच्या नियुक्तीवर स्थगितीस न्यायालयाने नकार दिलाय. कायद्यानुसार वक्फ तयार करण्यासाठी एखाद्या व्यक्तीला पाच वर्षांसाठी इस्लामचा अनुयायी असणं आवश्यक होतं. राज्य सरकार एखादी व्यक्ती इस्लामचा अनुयायी आहे की नाही हे ठरवण्यासाठी नियम बनवत नाही तोपर्यंत ही तरतूद स्थगित राहील असं न्यायालयाने म्हटलं. जमीन वक्फची आहे की नाही हे ठरवण्याचा अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना नाही. जमिनीचा मालकी हक्क उच्च न्यायालयात ठरेल असं कोर्टाने म्हटलंय. वक्फ बोर्ड परस्पर जमिनींवर नवीन मालकी प्रस्थापित करू शकत नाही हेही कोर्टाने अधोरेखित केलंय. सरकारने नियुक्त केलेल्या अधिकाऱ्याला वक्फ मालमत्तेने सरकारी मालमत्तेवर अतिक्रमण केलं आहे की नाही हे ठरवण्याच्या अधिकारावर कोर्टाने स्थगिती आणली आहे.
ट्राइब्यूनल का डिटर्मिनेशन हाई कोर्ट के साथ नहीं हो जाता है तब तक उसमें इस वो स्टे रहेगा, उनको डिस्पोजेस नहीं किया जाएगा, कोई थर्ड पार्टी इंटरेस्ट नहीं क्रिएट होगा. सेक्शन नाइन में कहा है कि not more than four non members will be non Muslim और सेक्शन ट्वेंटी थ्री में कहा है कि three out of eleven in board will not more than three will be non Muslims. Section twenty three को स्टे नहीं किया गया है, लेकिन ये कहा गया है कि all effort should be made to appoint C E O from the Muslim community.
सुप्रीम कोर्टाचा आजचा निकाल बघितला तर कोर्टाने ना याचिकाकर्त्यांना नाराज केलंय ना कायदा तयार करणाऱ्या सरकारला, असा सूर बघायला मिळतोय.
लड़ाई तो जितने वक्फ अभी लाखों की तादाद में हैं उनके लिए लड़ाई जा रही है, जो ऑलरेडी वक्फ हैं, रजिस्टर्ड हैं, तमाम चीज़ें हैं। तो मतलब ये बिल्कुल बीच बीच की बात यहाँ पर कही गई है, जिसमें दोनों पक्ष को ऐसा लगे कि शायद उनके लिए कुछ राहत है, मुसलमानों को लगे कुछ राहत है। हकीकत ये है कि इसके अंदर बहुत ज़्यादा राहत नहीं है।
पण वक्फ बोर्डावर मुस्लिम सदस्यांच्या नियुक्तीस न्यायालयाने मान्यता दिल्यानंतर काही मुस्लिम नेत्यांनी याबाबत नाराजी व्यक्त केली आहे.
वक्फ के अंदर नॉन मुस्लिम को उन्होंने अलाउ कर दिया है। ना तो ये इस्लामिक कानून नॉन मुस्लिम जानते हैं और ना ही मुसलमान हिंदू पर्सनल लॉज को जानते हैं। कल को मुसलमान भी ये कहेंगे कि साहब हमें भी मंदिरों के ट्रस्ट में रखा जाए, तो क्या सुप्रीम कोर्ट इस बात को अलाउ करेगा?
सुप्रीम कोर्टाच्या अंतरिम निकालानंतर सुद्धा यावरून राजकीय मतभेद बघायला मिळत आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या अंतरिम निकालावरही अनेकांचं समाधान झालं नाहीये. त्यामुळे सरकार आणि याचिकाकर्ते दोघांनाही कोर्टाने दोन पावलं मागे जायला लावलंय. याबाबत आता पुढे काय घडतं हे बघणं महत्त्वाचं असेल. Bureau report, Jai Maharashtra, Mumbai.